नमस्कार सर्वांना, आजची रेसिपी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आजची रेसिपी आहे आपले सोयाबीनपासून मस्त पराठे. तर बघू शकताय तुम्ही भाजी वगैरे बऱ्याचदा खाला असेल, पण तुम्ही सोयाबीनचे पराठे कधी खाल्ले नसताल तर नक्की आवर्जून बनवून खावा. पूर्ण रेसिपी बघा, मग तुम्हाला समजेल मी पराठे कशा प्रकारे बनवले ते. तर इथं बघा गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, गरम पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये गरम होण्यासाठी. तर पाणी छान असं गरम झालं आहे, त्या सोयाबीन टाकलेलं आहे मी. तर सोयाबीन आपलं छान असं उकळून घ्यायचं आहे. मी छान असं चमचा साहाय्याने मिक्स करून घेते त्याला. हे बघा, तर सोयाबीन खावर खाणं खूप गरजेचं आहे. अगदी लहान मुलांना, मोठ्या माणसांना खाणं खूप गरजेचं आहे सोयाबीन. तर सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन राहतं, कॅल्शियम राहतं. तर हे बघू शकताय सोयाबीन आपलं छान असं भिजलेलं आहे. तर मी छान असं त्याला पिळून साईडला काढून घेते सोयाबीनला. हे बघा, छान असं गच्च आपल्याला पिळून त्यातलं पाणी जे आहे ते सगळंच काढून घ्यायचं आहे. हे बघा, सोयाबीन सगळं पिळून घेतलेलं आहे, साईडला काढलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून ह्याला बारीक करून घेणार आहे. हे बघा, तर सोयाबीन आमच्या मयंकला डॉक्टरने खायला सांगितलं आहे. तर आमचं मयंक काय भाजी भाजी वगैरे केलं तर खातच नाही. तर म्हणले काय ना काय करून त्या पोटामध्ये सोयाबीन घातलंच पाहिजे. तर चला म्हणले मस्त सोयाबीनचे पराठे बनवावं. तर मयंकला सोयाबीनचे पराठे बनवले ते मयंकला समजलंच नाही हे सोयाबीनपासून बनवलेत का कशापासून बनवलेत ते. मयंक नक्ष तर असं जसं काय आलू पराठे आहेत म्हणून समजून खाल्लेत, त्याला समजलंच नाही ते सोयाबीनचे पासून बनवलेत मम्मीने पराठे ते. तर हे बघा, आता बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद पावडर टाकलेला आहे, लाल तिखट टाकले, धना पावडर, जिरा पावडर टाकलेला आहे मी. खायला खरंच खूप छान झाले पराठे. तर त्यात मी बारीक चिरून कांदा टाकते. तुम्हाला तुमच्याकडे असेल तर तुम्ही कॅबेज, शिमला मिरची, गाजर, बीट वगैरे तुम्ही टाकून घेऊ शकता. माझ्याकडे तसं काय भाज्या सध्या नव्हत्या म्हणून म्हणलं चला आहे ते पद्धतीमध्ये साध्या सोप्या कमी साहित्यामध्ये ही पराठे बनलेत तर खायला खूप छान झालते, चवी तर अप्रतिम झालते पराठे. तुम्ही ह्या आधी कधी खाल्ला नसेल तर तुम्ही नक्की एकदा बनवून खावा. तर नंतर मला कमेंट करून सांगा तुमचे पराठे कसे झाले ते. तर हे बघू शकताय, आता छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तुमच्या तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता. तर तुम्ही ही पराठे मुलांना टिफिनला देऊ शकता आणि आता मुलांना ज्यावेळेस सुट्टी असेल संडे वगैरे त्यावेळेस तुम्ही पण ही नाश्त्याला पराठे बनवून देऊ शकता मुलांना, केचपसोबत खूप भारी लागतात. तर मी आता त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेलं आहे. हे बघा, मस्त असं झालेलं आहे सारण आपलं. तर इकडे बघा मस्त असं मी आता इकडं मस्त अशी गव्हाची कणिक पण मळून ठेवले होते. तर त्यातलं मी आता एक गोळा घेतलेला आहे काढून. तर मस्त असे पराठे बनवून घेणार आहे.
अगदी लहानांपासून मोठ्यांना खूप सारे पराठे आवडलेले आहेत, सगळेजण आवडीनं खाल्लेत पराठे. तर असे मस्त पुरणपोळी जशी आपण वाटी बनवतो तशी वाटी बनवून घेतलेलं आहे. आणि त्यात आता सारण छान असं दाबून आपल्याला भरून घ्यायचं आहे. सारण कमी नाही भरायचं आपल्याला, भरपूर सारं सारण भरायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे पराठा आपल्याला खाताना छान लागतो, चव लागतो. हे बघा, असं छान असं बंद करून घ्यायचं आपल्याला गोळा हे, म्हणजे त्यातलं आतलं सारण आपलं बाहेर नाही आलं पाहिजे. तर हे बघू शकताय, हे बघा, त्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आता आपल्याला. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम असं ठेवायचं आहे पडा पराठा आपल्याला. काय चुकत असेल तर मला माफ करत जावा, मोठ्या मनाने क्षमा करत जावा, कारण काय बोलताना जरा घाई गडबड होते, मध्येच जरा बोलायला अडकतं. तर मी कधी असं व्हिडिओ टाकून बरेच वेळ भरपूर दिवस झालेला आहे व्हिडिओ टाकून, त्यात त्याची सवय जरा मोडलेली आहे, कारण का तब्येत माझी बरी नव्हती ना, आणि मुलांना पण जरा वातावरणामुळे बरं वाटत नव्हतं, मग त्यामुळे काही व्हिडिओ टाकणं झालं नाही. तर दोन दिवस झाले मी व्हिडिओ टाकते, तर असेच मला व्हिडिओ बघत जावा, मला पण भारी वाटतं व्हिडिओ बघितल्यावर, मला पण असे नवनवे व्हिडिओ करायला जरा छान वाटतं. चला बाबा, आपले पण व्हिडिओ छान असे बघतात, लाईक करतात. काय जर चुकत असेल तर जरा मोठ्या मनाने क्षमा करत जावा. तर हे बघा, छान असं पराठा लाटून घेतलेला आहे. तव्यावरती मी तूप लावून घेतलं आहे, तुमच्याकडे तूप बटर तर तुम्ही लावून घेऊ शकता, नसेल तर साधं तेल पण आपलं आहे ते रेग्युलरचं तुम्ही लावून घेऊ शकता. आता छान असा आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे, दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. आता इकडं मी तिकडला भाजू पण ते इकडं पण बनवून तुम्हाला दाखवते. मी तर दोन पद्धती वापरलेल्या आहेत, तुम्हाला जी सोपी पडते ती तुम्ही इथं बनवून घेऊ शकता. हे बघा, त्यात आपण पूर्णासारखी वाटी करून गोळ बनवते, गोल वाटी. आता तिथं तसं नाही इथं करत मी, आता चपाती लाटासारखं लाटून त्यात आता सारण भरून घेते मी. सारण भरपूर असं भरायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असं बंद करून घ्यायचं त्याला, जसं आपण चार पदरी चपातीसाठी फोल्ड करतो तसंच प्रकारे हे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकताय, ह्याला पण छान असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता इकडे लाटूपर्यंत तिकडला पण तव्यावरचं पलटी करून घेते मी, तूप साईडने सोडते. तर हे बघा, छान असं पराठा झालेला आहे आपला, खायला खूप खूप छान झालते पराठे.
तुमच्या घरामध्ये पण लहान मुलं असतात तर तुम्ही नक्की आवर्जून बनवून द्या. एकदा कोणा मुलांना सोयाबीनची भाजी नाही खाल्ली तर अशा प्रकारे तुम्ही बनवून देऊ शकता. तर हे बघा, छान असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी आलटीपलटी करून मस्त असं भाजून घ्यायचं आपल्याला पराठा. तुम्ही मुलांना केचपसोबत देऊ शकता. तर मयंकने खूप आवडीने पराठे खाल्लेले आहेत. टिफिनला पण शाळेमध्ये हेच पराठे घेऊन गेलता त्यानं. चपाती भाजी नको बोलला, मला पराठेच दे बोलला. पराठे खूप छान आवडीनं खाल्ला, छान झाले ते पराठे बोलला. तर हे बघा, दुसरा पण अशा पद्धतीनेच मी भाजून घेतलेला आहे. मुलांना पण वेगळं आगळं बनवून दिलं की मुलं पण आवडीनं खातात. तेच तेच उपमा, शिरा, पोहे खाऊन मुलं पण कंटाळतात. तर चला वेगवेगळ्या पद्धतीनं जरा मुलांना पण बनवून खायला घालत जावा. तर हे बघू शकता, छान असे पराठे झाले आहेत. मी केचपसोबत मुलांना खायला दिलते. तुम्ही पण नक्की केचपसोबत द्या. आणि कशी वाटली रेसिपी ती पण मला कमेंट करून सांगत जावा. तर कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आवडल्यास चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे मनापासून धन्यवाद.